मुख्यमंत्र्यांवर बोलताय तर जरा संयम बाळगा. मंत्री उदय सामंतांनी जरांगे यांना हा खोचक सल्ला दिलाय. मराठा आरक्षणाबाबत शिंदे समिती मुदतवाढ घेतेय. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना 10% दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे. निजामकालीन कुणबी नोंदी मराठा समाजाला त्यानुसार प्रमाणपत्र मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि जरांगेंनी सरकारशी संवाद साधावा. जरांगे हे माझे चांगले मित्र आहेत, त्यांना मी विनंती करतो मुख्यमंत्र्यांवर बोलताना संयम बाळगावा, असा खोचक सल्ला उदय सामंत यांनी मनोज जरांगे पाटलांना दिलाय.
एक मित्र म्हणून विनंती करायची आहे, शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना आपण थोडं संयम ठेवून बोललं पाहिजे, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे. कदाचित रागाच्या भरामध्ये अशा गोष्टी होऊ शकतात, पण त्यांनी संवाद ठेवावा सरकारबरोबर, ही मी पहिल्या दिवसापासून भूमिका सांगतोय. आंदोलन हे ठीक आहे, आंदोलन केलं हा देखील लोकशाहीतला एक भाग आहे, त्याच्याकडे सकारात्मक आणि आदरतेनं बघितलं पाहिजे, पण तुम्ही डायलॉग पण केला पाहिजे ना, डायलॉग केला पाहिजे. काही गोष्टीबद्दल गैरसमज करून घेऊन जे काय बोललं जातं किंवा अजून कोण जे काय सांगतात त्यांच्यावर विश्वास न ठेवता डायरेक्ट सरकारशी बोललं पाहिजे.